उद्धव ठाकरे सरकारनं नवनीत राणांना 14 वर्ष तुरुंगात पाठवलं, असं विधान अमरावतीच्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. शिंदेंची अशा प्रकारे स्लिप ऑफ टंग झाल्यानंतर प्रचार सभेत एकच हशा पिकला. मात्र चूक लक्षात येताच मुख्यमंत्री शिंदेंनी ती सुधारली. यावेळी अमरावतीच्या उमेदवार नवनीत राणा, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अमित शहा यांनाही हसू आवरता आलं नाही.
और दोनों पति पत्नी को 14 साल उन्होंने जेल में रखा, लेकिन 14 साल नहीं, 14 दिन। अरे 14 साल को भी नहीं डरेगी हमारी बहन। 14 दिन जेल में रहने के बाद फिर एक बार उन्होंने जय श्री राम का नारा दिया।
तेव्हा नवनीत राणा यांनी हनुमान चालीसा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मातोश्री बंगल्याबाहेर म्हणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना अटक झाली होती. 14 दिवसांची ही अटक होती. मात्र शिंदेंनी बोलता बोलता 14 वर्षांचा उल्लेख केला आणि मंडपात एकच हशा पिकला.